वाघेरे साहेब, खरं म्हणजे आपण ज्या विभागातून येता तो पिंपरी चिंचवड भाग असेल, तो खरं म्हणजे औद्योगिक भाग असलेला विभाग आहे आणि आज आपण ज्या ठिकाणी आलेला आहे तो देखील तळोजा एम I D C हा उद्योगधंद्यासाठी प्रसिद्ध असलेला आणि नवीन वसाहत असलेला या ठिकाणचा भाग आहे. दोन्हीकडची परिस्थिती जवळजवळ समानच आहे. तिथे देखील तीच परिस्थिती असावी, इथे देखील हीच परिस्थिती असावी. इथल्या भागाच्या काय समस्या असाव्या असं तुम्हाला वाटतं आणि आपण जर या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येता तर त्यासाठी त्या सोडवण्यासाठी आपल्याकडे काय उपाययोजना आहेत?
नाही, आता ह्याच्यात प्रामुख्यानं हा एरिया जो एम I D सीचा एरिया आहे आणि याच्यामध्ये नागरी वस्तीसुद्धा आहे आणि एम I D सीसुद्धा आहे. त्याच पद्धतीनं पिंपरी चिंचवडला असंच आहे की जिथं नागरी वस्ती देखील बाजूला आहे आणि बाजूलाच एम I D C आहे. तर ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी नागरी सुविधा आहेत, किंबहुना ज्या कंपन्यांसाठी एम I D सीसाठी ज्या नागरी सुविधा द्यायला पाहिजे तशा इथं दिसत नाही. प्रामुख्यानं इथं जर आपण बघितलं तर इथल्या नागरिकांना अनेक समस्याला तोंड द्यावं लागतं. एकतर या ठिकाणी आपल्याला ट्रॅफिकचा समस्या आहे, रस्त्याच्या समस्या आहेत. एम I D सीने ज्या पद्धतीनं या ठिकाणी लक्ष द्यायला पाहिजे तसं लक्ष दिलेलं नाही दिसत. आणि जे एम I D C भाग आहे त्या एम I D C भागामध्ये सुद्धा ज्या कंपन्यांना लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधासुद्धा अपुऱ्या दिसतात. कारण जर समजा आपण जर व्यवस्थित सुविधा दिल्या तर निश्चितच या ठिकाणी एम I D सीलासुद्धा चालना मिळते आणि त्या कंपन्यासुद्धा चांगल्या पद्धतीनं रन होतात आणि त्यांच्याकडे येणारा जो व्हिजिटर्स आहेत किंवा जे येणाऱ्या कंपन्या आहेत की ज्यांना काम देण्यासाठी ते इथे येतात तर त्यांना देखील एक चांगल्या पद्धतीचं सहजगत्या त्या ठिकाणी त्यांच्या कंपनीपर्यंत पोचवला पोचायला मिळतं. असं जर झालं तर निश्चित एम I D सीचाही ग्रोथ वाढेल आणि इथल्या नागरी सुविधा ज्या आहेत ह्या जर व्यवस्थित आपण जर दिल्या तर त्यामुळे नागरिकांनासुद्धा त्याचा फायदा होईल. आपण जर बघितलं तर इथं झाडीची कमतरता फार आहे. इथं म्हणजे त्या पद्धतीनं झाडी लावायला पाहिजे तशी प झाडी लावलेली नाही, तर त्याकडं सुद्धा बारकाईनं आपल्याला लक्ष दिलं पाहिजे.
बरं, खरं म्हणजे ना पूर्वीची जी शिवसेना जी होती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा दो दोन्ही शिवसेना जेव्हा एकत्र होती ती हिंदुत्ववादी शिवसेना असं बोललं जात होतं. परंतु आता जेव्हा दोन गट पडलेले आहेत ना त्याच्यामध्ये एकीकडे ही जी हिंदू शिंदे गटाची जी शिवसेना आहे ना तर त्याच्यामध्ये हिंदुत्ववादी ध्रुवीकरण केलेलं आहे आणि आता उद्धव ठाकरे जे आहेत ना ते मुस्लिमांना जवळ घेतात असं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं याच्यामुळे मतांचं ध्रुवीकरण होऊन हिंदुत्ववादी मतं ही भारतीय जनता पार्टीला जातील आणि मुस्लिम मतं जवळ आलेली आहेत, या दोघांचा तुम्हाला वाटतं का नक्की काय?
नाही, तसं काही इथं होणार नाही. तुम्ही जरी आपल्या देशामधला किंवा आपल्या राज्यातला कुठलाही व्यक्ती असू द्यात, तो कुठल्याही जातीचा असू द्यात, तो हा हिंदूच आहे. तो प्रामुख्यानं आपल्या देशामध्ये राहतोय, आपल्या राज्यात राहतोय. तर मला असं वाटतं की त्याचा परिणाम होणार नाही. आणि निश्चितच म्हणजे परवा दिवशीसुद्धा माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की उद्धवजी अच्छे है, उनको मैं हम ये करना चाहते, उनको कोई तो भी मिसगाइड करते. तर याचा अर्थ आहे की त्यांनाही मान्य आहे की हिंदुत्व शिवसेनेने सोडलेलं नाही आणि सोडणारही नाही.
तर तुम्ही देखील एका जाहीर कार्यक्रमामध्ये अजित पवार यांच्या पाया पडला होता ना?
नाही, आता आपली संस्कृती आहे, महाराष्ट्राची अशी संस्कृती आहे. माननीय म्हटलं म्हणजे जर तसं जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आजपर्यंत म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, या लोकांचे सुद्धा प्रत्येकाशी संबंध आहे आणि प्रत्येकाला जो आपल्यापेक्षा मोठा आहे आणि आपल्यापेक्षा वयस्कर असेल तर त्या ठिकाणी आपण पाया पडतोच आहे. आणि मी सांप्रदायिक क्षेत्रातनं येतोय, त्याच्यामुळं मला लाज वाटत नाही. माझ्यापेक्षाही कमी वयाने जर असेल तर वारकरी संप्रदायामध्ये असं म्हटलं जातं की जो जिथं असेल तिथं जर तो आपल्यापेक्षा ज्ञानाने मोठा असेल तर त्याला पाया पडलं तरी काय हरकत नाही.
बरं, आता दोन गट झालेले आहेत या ठिकाणी राष्ट्रवादीचे. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी आता शिंदे गटाच्या शिवसेनेसोबत आहे, तसेच शरद पवारांची राष्ट्रवादी ही आता उद्धव साहेब ठाकरे यांच्या सोबत आहेत. परंतु तुम्हाला काय वाटतं की बाबा तुमची या ठिकाणी राष्ट्रवादी जास्त जो जोरात या ठिकाणी काम करेल?
या ठिकाणी जे काही ईडीला घाबरून ईडीला घाबरून ते भाजप बरोबर गेलेले आहेत, परंतु मूळ राष्ट्रवादी ताकदीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी आहे. त्याच्यामुळे अजितदादा असतील किंवा सुनील तटकरे असतील, असे किती नेते फक्त पक्ष सोडून गेलेत, कार्यकर्ता जो आहे तो शरद पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
बरं श्रीजी, आपल्याकडे आपल्याकडे यायचं, खारघरमध्ये सध्या कसं काय वातावरण आहे?
खारघरमध्ये आमचं चांगलं वातावरण आहे आणि खारघरमधली शिवसेना ही मजबूत आहे आणि कुठलेही लोक खारघरमध्ये गेले नाही, एक दोन चार लोक गेलेत एकनाथ शिंदे बरोबर, पण उद्धव साहेबांना मानणारा वर्ग खारघरमध्ये आहे. आणि आता त्याच्यामध्ये गरडसारखे जे त्यांचे फोरमवाले आहेत ते सुद्धा शिवसेनेत प्रवेश घेतले.
आज इथे दिसले नाही, इथे दिसले नाही गरड मॅडम, गरड मॅडम.
राष्ट्र आहेत ना, आहेत गरड मॅडमने त्यांची माणसं आहेत ना, सगळे पाटील वगैरे होते, आता त्यांनी भाषण पण केलं. पण खारघरमध्ये आज बघायला गेलं तर आपण पहिल्यापेक्षा जास्त एक नंबरला शिवसेना आहे.
तर या ठिकाणी संजोग वाघेरेजी तळोजा फेज वन या ठिकाणी आज चौक सभा घेण्यासाठी आले होते. खरं म्हणजे थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे उन्हामध्ये या तुम्ही पाहिलं असेल की उन्हाचा देखील या ठिकाणी परिणाम झाला. परंतु त्यांची सगळी मतं ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबत तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.